तर नमस्कार सगळ्यांना, जय श्री महाकाल. थोडासा आवाज बसलाय. तर आज होळीचा दिवस आहे. तर आता आपण जरा लेट उठलोय, तरी वाजले दहा. तर आता सगळ्यात पहिलं आपण महाकालच्या मंदिरात जाऊ, म्हणजे पाया पडू देवाच्या, त्यानंतर होळीला सुरुवात करू. तर आपले शाळेचे बेसमेंट म्हणजे माझे जे खास मित्र आहेत आज त्यांच्या इथे चाललो आहे मी. तर कशी होळी साजरा करते ते आज आपण बघूया. तर आता आपल्या घरात तर चालू झाले होळी, म्हणजे गाणी लावलेत, दाखवल तुम्हाला. व्हिडिओ बघत राहा, खूप मजा येईल. तर आजचा दिवस कसा जातो तो तुम्हाला दाखवतो मी. तर आता जातो त्यांच्या इथे. चला बाय बाय. तर आपण तर आलोय बाजाराला. तर आपली होळीची सुरुवात त्यांच्यापासूनच करूया. आपलं सगळं हेच आहेत. हे आपलं बजरंगबलीचं मंदिर आहे. आपली गँग बघू शकता तुम्ही, ऑलरेडी रेडी झालेले आहेत. बघा राक्षस झाले आहेत, राक्षस. ही आपली कालची होळी. राक्षस राक्षस राक्षस, सगळे राक्षस आलेत.
happy holi भावा, happy holi.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. बघा स्वतः स्वतःला भिजवून घेतो. बघा बघा, तिची सुरुवात झाली आहे. कलर लागलाय सगळा. अरे बस, शी शी शी, पूर्ण अंड्याचा वास येतोय. होळी चालू झाली आहे, वास फुल अंड्याचा येतोय.
अरे काय चाय त्या व्यसन.
सी एस के ची टीम आली आहे. तर आर्टिस्ट बघा, इथे आर्टिस्ट उभे आहेत. हे बघा आर्टिस्ट आणि पार्टी नंबर झिरो सेवन. बघा हे सगळे जेवढे आहेत सगळे आर्टिस्ट आहेत आणि सी एस के फॅन.
अच्छा, दंतमंजन वाली ती आहे.
कसं वाटलं तुम्हाला आंघोळ अंडी बिंडी घालून?
एक नंबर, <coughs> एक नंबर होळी, happy holi.
हा Happy Holi. काळा कलर तुमचा गेला हो, गोरा झाला तुम्ही, रंगीबिरंगी.
गेला, गोरा झालो मी.
नुसता कलर, नुसता कलर, नुसता कलर. ही गँग बघू शकता पूर्ण चिखलातली गँग.
असं कुणाच्या चेहऱ्यावर फेक नका.
दे आता बोलले तर करूया. हॅपी बर्थडे बोलूया.
चिखल चिखल, हा बघा, हे बघा, हे बघा. आणि आमचा गोऱ्या बघा. झाले तर आपले साहेब तोंड धुवायला लागलेत. बघा कसे आहेत ते बघा.
मम्मी मारेल घरी जाऊन,
मम्मी मारेल घरी जाऊन, पण मम्मी गावाला आहे,
त्यांना नाही माहिती ना.
त्यांना नाही माहिती ना. तोंड बिंड सगळं धुतलंय त्यांनी परत. तर आता काय माहिती आता परत बघा बघा बघा, परत परत तोंड धुतलं, परत धुवायचं नाही तोंड, तोंड नाही धुवायचं. बघा बघा कसं वाटतंय आता परत. बघा ओमी दादा इथे बघा, ओ ओमी दादा जरासं इथे बघा.
लोडी लावून टाकली त्यांनी,
हे बघा समोर खाली तबेला आहे. पोरांची मजा बघा, चिखलात लोळलेत पूर्ण आणि आता तिथे पाण्यात आंघोळ करतायत. हे वाचो. आणि हे बघा, हे आमच्या तोंड धुतलं की परत असंच होतंय बघा. कसं वाटतंय तुम्हाला दादा आता? कसं वाटतंय तुम्हाला तोंड धुवून? काकींचं पाणी खराब करून कसं वाटतंय तुम्हाला?
लवडे लावून टाकले, आता देणार नाही ती.
एवढे <laughs> जरासा आवाजात शिव्या असतील ते त्या जरा सांभाळून घ्या. आता आमचं काय प्लॅन चालू आहे बघू आता, चिकन बिकन बनवायचं तर बघू.
Happy Holi Bunty, Bunty happy Holi, happy Holi Bunty, happy Holi Bunty,
एक कुणाल के ऊपर रख.
happy Holi Bunty,
नहीं नहीं, हाँ
happy Holi Bunty,
लग रहा है, लग रहा है, लग रहा है, आराम से घुमा, आराम से घुमा, आराम से घुमा, लग रहा है.
happy Holi Bunty.
नहीं फोड़ फोड़,
की बात नहीं है, उसको वो आएगा बाहर से लौड़े नहीं ना, आज ग्रहण है लौड़े
नहीं नहीं फोड़ फोड़ फोड़, ए फोड़, नहीं फोड़ फोड़, वो चिकन खाने वाला फोड़ फोड़ तू, नहीं फोड़, वीडियो चालू है, फोड़ फोड़ फोड़
नहीं नहीं खाना, अरे नहीं खाने वाला नहीं, सच में फोड़।
फोड़ तू, फोड़ फोड़, आ फोड़ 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 फोड़, आ फोड़ फोड़ ना.
Double shot, double shot, double shot.
ये बचा है, वो बचा है, वो बचा है.
ए
एक दिन नहीं खाऊंगा चलेगा. अरे फुटी नहीं है.
फोड लो, फोड लो, लो फोड.
कोई दिक्कत नहीं है, कोई दिक्कत नहीं. अरे मेरी बारी है, मेरी बारी है, मेरी बारी है. अपनी बारी भाग रही है. थोड़ा है ना उसमें.
फोडताना व्हिडिओ नाही काढले, पण आता बघू शकता अंड्याची सालं कशी कशी काढतोय तो. तर बघा, एक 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 अंड्याची होळी. वा, कसं वाटतंय भावा तुला?
खायला द्या ना अंडे, मी असंच अंडेच खातो फक्त.
आपण एकदा तिथे
आपले भाऊ मस्त इथे कांदा कापतायत. हे बघा.
मंडळी, तुम्हाला बोललो होतो ना मी की आपल्याला मजा खूप येणार आहे. तर आता आपली कांदा कापतोय.
खूप मजा.
सगळे मित्र मिळून जी मजा असते ना कांदा कापण्यात आणि जेवण बनवण्यात, ती मजा आहे. वाकडं तिकडं कांदा कापतोय, पण जरा बघून घ्या.
चालेल. शेगडी जवळ ये. हे बघा, मस्त असं चिकन असं मॅरिनेशन करून घेतलंय सगळ्यांनी. आता चिकन असं मस्त मॅरिनेशन करून घेतलंय.
अरे पाणी लागेल ना त्याला, पाणी
इथं आता मस्त चिकन दादा आहेत.
पाणी.
बंद करे, बंद कर.
हा तो क्या चालू करके क्या रे, क्या बोल. बस बस बस, सोड.
ए पाण्याची बॉटल का तिकडची?
मस्त मॅरिनेशन चाललंय इकडे.
रे कुणाल, पाण्याची बॉटल.
आणि आता आपण आपले सगळे मित्र भाऊ
अरे ते काय, अरे बोलणं झालंय बाबा, ते एवढं नको टेन्शन घेऊ. बोलणं झालंय माझं.
पावर
विपुल, विपुल आलाय.
आपला भाऊ.
खाली कांदा अलग कर, पहिले अलग करके रख, नहीं तो मिक्स हो जाएगा.
भाऊची मस्त इथे हे चालले.
आता आपला ब्लॉग जो आहे तो सर्वेशकडे दिलाय आपण. आपण थोडंसं कांदा कापण्यात बिझी आहे, तर पुढचा नेक्स्ट ब्लॉग सर्वेश करेल आपला. त्यासोबत माझा मानते भाऊ माझ्या मदतीला आलेला आहे.
हा,
आपल्या भावाचं लग्न आहे, तर त्याचा पण ब्लॉग येईल. तर
करा करा,
आरामात आरामात, मे मध्ये भेटू.
मे मध्ये भेटूया आपल्या भावाच्या लग्नाला.
भेटूया भेटूया. दादा आला, दादा आलेत.
आमचे वसुदादा आलेत, तर वसुदादा आमचे सगळं आम्हाला सांगतायत की कसं कांदा कापायचा, कसं काय करायचं.
कसं करायचंय, काय करायचंय.
काय नाही लवडा तुम्ही मला
ए शिवाय ब्लॉक मध्ये शिवाय मग
मस्त इथे हे चाललंय मॅरिनेशन. आपण तर पहिलेच बघितलंय, आपण करून घेतलंय. त्याच्यामध्ये आता फक्त आपण कांदा आणि फक्त हे टाकून घेऊया टमॅटोस, आणि मस्त त्याच्यामध्ये पेस्ट टाकून घेऊया.
टोमॅटो किधर गया कांदा किधर गया?
माझे भाऊ इथे बसलेले आहेत आणि तसेच विवेक आलेले आहेत, विपुल साहेब आलेले आहेत आणि मस्त असे हे करतायत.
आणि आपले विपुल साहेब,
कलर त्यांच्या हातामध्ये आहे.
थोडासा लावा, थोडासा लाव, टिक्का लाव, टिक्का. आ, जय भद्रकाली, happy holi.
दादा आलाय, आमचा मोठा दादा आलाय.
जास्त
आणि इकडे दादा हे करतात मॅरिनेशनची प्रोसिजर.
चिकन बघ तो मारून भेजतो गोऱ्या तुमचा दही पाहिलं तुम्ही
दही पाहिजे होती, दही.
दही घेऊन या.
ए त्याला बोल ना दही घेऊन यायला.
दादांना बघा, दादा एकदम असं मस्त होली विळी खेळलेत,
मचाएंगे, चिकन बनाएंगे, खाएंगे.
एकदम मस्त असा टाकलेला आहे. आणि मस्त होळीचा इथे मस्त प्रकार चाललाय, सगळ्यांनी बघा.
हे गरिबांना वाटणार आहे.
आता आता दादा बोलले दादा बोलले की गरिबांना वाटणार आहे,
नाही तिथे नाही.
येणाऱ्यांना म्हणजे काहीतरी होळीची आम्ही आता मस्त इथे ना कांदा सगळं मस्त जे इथे
टाक भरू दे जाय. सिद्धू सिद्धू टाक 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 सगळं टाक सगळं टाक.
आपण मॅरिनेशन तर करून घेतलंय, मॅरिनेशन तर करून घेतलंय, पण कांदा वगैरे सगळं टाकतोय आपण आता.
तो कान लाईफ लाईन जान करून फोन येतोय हा.
मम्मीचा फोन आहे.
इथे मस्त आता आपले आता मस्त इथे बघा आता
नहीं नहीं, ये कांदा ले
पहिले कांदा येईल.
हे करताय
बस, चल बाद में डाल.
आता याला घोटूया, वरती नाही आहे ना हे.
आता.
आता आपण चिकन टाकतोय. टाक.
हिप हिप
पुरे
बाकी काय का ना
आता चिकन टाकलंय, थोडंसं मिक्स करून घेतोय. आपलं आगळ्या वेगळ्या मित्रांच्या पद्धतीत आपण चिकन बनवतोय. प्रॉपर आपलं थोडंसं आता आपण मॅरिनेशन करायला ठेवतोय. तर आता झाकण लावून ठेवतोय. वसू दादा, कसं झालंय जेवण? कसं आलंय मानते दादा? कसं आलंय भावा जेवण? कसं आलंय?
फुल पॉवर भाई.
कसं झालंय? एक नंबर. हे बघ, आता आपण चालू आहे जेवण, सगळं संपत आलंय, लास्टची बारी आहे. कसं आलंय जेवण भावा? एक नंबर. कसं आलंय?
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा।
Tell 'em like it is. I can't hear.
दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा।